आदिशक्ती जगन्माता मुक्ताईंनी काय केलं? तीन देवांना जन्म दिला. नामदेव, नामदेवांना जन्म कसा ऐका. मुक्ताईने बोध खेचराशी केला, तेने नाम याला बोधी येले.
तेने नाम याला बोधिले.
चांगदेवांना जन्म कसा दिला ऐका. ब्रह्मलीन वक्ते बाबा चरित्रामध्ये सांगतात, आदिशक्ती जगन्माता आईसाहेब मुक्ताईंनी चांगदेव महाराजांना पाळण्यामध्ये टाकावं आणि गुरुपदेश करावा. चांगदेव महाराजांना एक शब्द आईसाहेब म्हटलं काय? निगुऱ्या. निगुऱ्या शब्द ऐकल्यानंतर चांगदेव महाराजांना या शब्दाचा अर्थ काही लागलाच नाही. चांगदेव महाराज म्हणतात, आईसाहेब हा शब्द काय मला जरा समजून सांगा. त्यावेळेस आईसाहेब म्हणतात, हा योगीराज चांगदेवांना, चांगदेव महाराज तुमच्या जीवनामध्ये तुम्ही गुरु केला नाही म्हणून तुम्ही निगुरे ठरले. हा निगुऱ्या शब्द, एक शब्द चांगदेवांच्या कानावर आल्यानंतर चांगदेव महाराजांनी आई साहेबांच्या चरणावर नतमस्तक व्हावं आणि चांगदेव महाराज योगीराज चांगदेवांनी म्हणावं काय?
गुरुपुत्र झालो मुक्ताईचा, मुक्ताईचा, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा,
मुक्ताईचा गुरुपुत्र झाला मुक्ताईचा, मुक्ताईचा गुरुपुत्र झाला मुक्ताईचा.
चांगदेव माने आज जन्मालो, चांगदेव माने आज जन्मालो, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा.
ते योगीराज चांगदेव महाराज म्हणतात, आई साहेब हा हा योगीराज चांगदेव चौदाशे वर्षाचा जरी असला तरी आजपासून हा तुमचा पुत्र आहे. चांगदेव महाराज म्हणतात, आई साहेब चांगदेव म्हणे आजी जन्म आलो, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा. ब्रह्मलीन वक्ते बाबा म्हणतात, गुरुपदेश घेतल्यानंतर चांगदेव महाराजांच्या जीवनामधली साधना चांगदेव महाराजांना योगीराज चांगदेवांना पंढरपुराला नेते आणि पंढरपूरला गेल्यानंतर योगीराज चांगदेव महाराज पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घेतात. आई साहेबांनी योगीराज चांगदेव महाराजांना जन्म दिला. योगीराज चांगदेव महाराज म्हणजे फक्त आणि फक्त व्याघ्र रहर करीती वाहने सर्पाची वेष्टाने नानाविध एवढे चांगदेव महाराज नाही. फक्त वाघावर बसले आणि सर्प चालवला एवढे योगीराज चांगदेव महाराज नाही. चांगदेव महाराजांची एक अजरामर ख्याती आहे. ब्रह्मलीन वक्ते बाबा सांगतात, हा चरित्रामध्ये गोड वर्णन आहे. पांडुरंगाचं दर्शन घेतल्यानंतर योगीराज चांगदेव महाराज गरुड खांबाचं दर्शन घेतल्यानंतर एका खांबाला पाट लावून चांगदेव महाराज बसलेत. योगीराज चांगदेव महाराजांना बघितल्यानंतर एक महिला चांगदेव महाराजांना बघितता क्षणी चांगदेव महाराजांच्या दिशेने जाते आणि योगीराज चांगदेव महाराजांच्या चरणावर नतमस्तक होणार.
त्या वेगाने जात असताना चांगदेव महाराजांच्या कानावर त्या स्त्रीच्या बांगड्यांचा आवाज येतो. हा बांगड्यांचा आवाज आल्यानंतर चांगदेव महाराजांना वाटतं कुठली तरी सौभाग्यवती स्त्री असली पाहिजे. योगीराज चांगदेव महाराजांनी त्या स्त्रीचं दर्शन घेऊन झाल्यानंतर त्या स्त्रीला आशीर्वाद द्यावा. काय? पुत्रवती भव. हा आशीर्वाद त्या महिलेच्या सुनेने ऐका, सासूने ऐकला. ऐका, सासूने आशीर्वाद ऐकल्यानंतर सासू योगीराज चांगदेव महाराजांना म्हणते, बुवा अहो माझा मुलगा जाऊन सहा महिने झाले आणि तुम्ही माझ्या सुनेला आशीर्वाद देताय पुत्रवती भव. हा आशीर्वाद जर नवरा गेल्यानंतर तिला लाधला तर हा समाज आम्हाला नावं ठेवेल, आम्हाला वायात टाकतील, कोणी आमचा स्वीकार करणार नाही. योगीराज चांगदेव महाराज म्हणतात, संतांच्या वचनावर विश्वास ठेवा. संतांच्या मुखातून गेलेला शब्द कधी खोटा ठरत नाही आणि तो कधी खोटा ठरणारही नाही. योगीराज चांगदेव महाराज म्हणतात, आमच्या वचनावर विश्वास ठेवा. तुमचा मुलगा जाऊन सहा महिने झाले, तुमच्या मुलाच्या आस्त्या आहेत का? सुनेने सांगावं, सासवाने सांगावं, हो महाराज आहे. काशीला विसर्जित करायच्या म्हणून त्या तशाच ठेवल्या, आता तुमच्या पती हाजीर करतो. चांगदेव महाराजांच्या हातामध्ये आस्त्या दिल्यात. चांगदेव महाराजांनी उघडून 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 त्या आस्थीची एक गोळी केली आणि ती गोळी त्या महिलेला खाण्यासाठी दिली. आणि योगीराज चांगदेव महाराजांच्या कृपेने त्या महिलेला दिवस गेले. आणि ऐका, दिवस गेल्यानंतर त्या महिलेने एका सुंदर मुलाला जन्म दिला. वक्ते बाबा असं म्हणतात, त्या चरित्रामध्ये वर्णन आहे. वक्ते बाबा म्हणतात, ती सासू असं सांगत होते महाराजांना, महाराज जर माझ्या सुनेने मुलाला जन्म दिला तर हा कोण नावं ठेवतं आणि कोण पाहतं, कोण काय बोलतं हे आम्ही बघून घेऊ. हा त्या सासूने अशी बाई मागं वळली आणि म्हणतं, पहा कोण कोण येतं आम्ही सर्वांना पाहून घेतो. सासू मोठ्या खात्या पेत्या घरची होते असं म्हणतात. हा ज्या वेळेस योगीराज महाराज चांगदेव महाराजांचा आशीर्वाद लागू झाला, सुंदर पुत्राला जन्म दिल्यानंतर त्या मुलाचं मुंज करायचं ठरवलं. पण मुंज करत असताना ब्राह्मणांना आमंत्रण दिल्यासुद्धा ब्राह्मण सुद्धा भूदेव सुद्धा त्या आमंत्रणाचा स्वीकार केला नाही. का? कारण की नवरा गेल्यानंतर मुलाला जन्म दिलाय, वाळ्यात टाकलेलं कुटुंब आणि हे कुटुंब अपवित्र आहे म्हणून कुठले भूदेव आणि कुठले ब्राह्मण देवता सुद्धा मुंज करण्यासाठी जात नव्हते. शेवटी योगीराज चांगदेव महाराज त्या ठिकाणी मुंज करण्याकरता गेले. मुंज झाल्यानंतर योगीराज चांगदेव महाराजांनी मंत्रा मंत्र पठण केल्यानंतर मुंज झाल्यानंतर हा पंचपक्वानाचं जेवण आहे, ते जेवण मोठ्या लोकसंख्येच्या गावामध्ये पंढरपुरामध्ये आमंत्रण फिरवलं. पण आमंत्रण फिरवल्यानंतर सुद्धा एकही मनुष्य तिकडे वळून सुद्धा पाहिले नाही. चंद्रभागेच्या तटावर ताट तयार आहे परंतु जेवण्यासाठी कोणी येत नाही. हे ज्या वेळेस चांगदेव महाराजांना समजलं त्यावेळेस चांगदेव महाराजांनी आकाशाच्या दिशेने हात केले आणि हात केल्यानंतर ज्यांना जेवायला बोलवलं ते आले नाही, पण आकाशाच्या दिशेने हात केल्यानंतर ज्याचा बाप गेला त्याचाच बाप त्या पंक्तीमध्ये पहिल्या नंबरला जेवायला. हा, ज्याची आई मरण पावली त्याचीच आई त्या पंक्तीमध्ये पहिल्याच पंक्तीमध्ये जेवायला. चांगदेव महाराजांनी आकाशावरती हात करून, आकाशाच्या दिशेने हात करून पित्र स्वर्गावरून जेवायला बोलवले. हा चांगदेव महाराजांचा आशीर्वाद, हे चांगदेव महाराजांचा हा चमत्कार आहे. जरा ऐका, एवढ्यावर चांगदेव महाराजांचा चमत्कार थांबत नाही. हा आवाज, ही गर्दी पाहिल्यानंतर कोणी इथे जाणार नव्हतं. नेमकं पंढरपुरातलं कोण गेलं हे बघण्याच्या वेळेस ज्या वेळेस हा सर्व गर्दी जमा झाली, ज्याचा बाप मरण पावला त्याचाच बाप त्याला पंक्तीमध्ये दिसला. हा, ज्याचा भाऊ गेलेला त्याचाच भाऊ पंक्तीमध्ये दिसला आणि सर्व तिथं गर्दी करू लागले. त्याच त्या पुत्राने हातामध्ये वाटीमध्ये भात घेतला. भात घेतल्यानंतर त्यांच्या पत्रवाळीमध्ये वाढणार, तेवढ्यात तो भात एका साईडला एका बाजूला पलटला आणि भात पलटल्यानंतर त्यांना आडनाव देण्यात आलं भात लवंडे. आज सुद्धा पंढरपुरामध्ये हे भात लवंडे राहतात. हे संत चरित्रामध्ये, संत वाङ्मयामध्ये वर्णन आहे. काय होतं योगीराज चांगदेव महाराजांच्या आशीर्वादाने? प्रसाद मात्रे विधवेसी बाळ जन्मला केवळ भात लवंडा. हा अधिकार योगीराज चांगदेव महाराजांचा. आणि त्या योगीराज चांगदेव महाराजांना जन्म कोणी दिला? गुरुपुत्र झालो मुक्ताईचा.